नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती माझ्या. Good afternoon. नमस्ते, गुड आफ्टरनून. जेवण झालं? जेवण वगैरे झालं की नाही ताई तुमचे? नाही नाही, जेवण नाही झालं, नाश्ता झालाय, जेवण करायचंय. तुमचं झालं का जेवण? जॉबला जाता का नाही ड्युटीवर अजून, का घरीच आहे? नाही झालंय.
वाटीत कर ना.
महाराजा महाराजांची कुत्र्या माझ्याकडे पण आहे, चार फुट फुटाचा आहे घरामध्ये. महाराजांचा कुत्रा झालाय, महाराजांचा फोटो म्हणायचंय. राहू द्या राहू द्या, काय हरकत नाही. <clears throat> हे चुकलंय ना, समजून घेते मी.
पुतळाच म्हणायचं त्यांना, आपण पुतळाच आणले ना.
हा हा, त्यांचं म्हणणं आहे, पण त्यांच्याकडून कमेंट चुकली. काय हरकत नाही, काय हरकत नाही. हा महाराजांचा पुतळा माझ्याकडे पण आहे, चार फुटाचा, घरामध्ये लावायचा आहे. ओके ओके, छान छान, आमच्याकडे बी आणला आहे. <clears throat> जेवण झालं का तुमचं अमोल दादा? आणि जुन्नरकर दादांचं आगमन झालं आहे. प्रभाकर दादा नमस्कार, तुमचं लाईव्हवरती स्वागत आहे. गुड आफ्टरनून. एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. प्रभाकर दादा, झालं का जेवण तुमचं? आणि अमोल दादा त्या मी पण जेवण नाही केलं, एक किंवा दीड वाजता करणार आहे. हो हो, ओके ओके. आणि आपले प्रभाकर दादा म्हणता कशा आहेत ताई? छान आहे, तुम्ही कसे आहे? घसा बसलाय? जेवण झाले का? नाही नाही, जेवण करायचे दादा अजून. दोन दिवस झाले जातो आहे. हा का अमोल दादा, दोन दिवस झाले का जात आहे? पण म्हणलं जास्त वेळ जागा त्या, मला वाटलं घरीच आहे. राज <laughs> नवीनच आहे, नवीन आहे कोणतं. राज नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचे. आम्हाला नुसते भांडे दाखवा. <clears throat> हे कसं आहे का? दोन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचे राजदादा लाईव्हवरती. आपले दादा म्हणतात, झाले का राजदादा तुमचं चहा पाणी? चहा पाणी नाही, आता जेवण झालं का? प्रभाकर दादा म्हणते, आज काय इडली? हो, इडली झाली आहे रात्री, पण हे बघा आता दीदी वडे करते. हे बघा वडा टाकलाय आपले काय कोणते वडे?
मेदूवडा.
मेदू वडा. आणि इडली पण लावली डबल. अरे बापरे, अंकुश दादा आहे का हे? राज म्हणजे अंकुश दादा आहे ते. बरं बरं अंकुश दादा नमस्कार, तुमच्या लाईव्हवरती स्वागत आहे. झालं का जेवण अंकुश दादा तुमचं? हे दुसरं चॅनल आहे, हे दुसरं दुसरी I D का तुमची? दुसऱ्या आय डीना पण सब करा. मेदू वडे बनवता का? हो, रात्री बनवले, थोडंसं पीठ ठेवलं होतं आणि इडलीचं पण होतं, परत इडली बनवली, सांबर बनवलं. व्हिडिओ टाकलेला आहे बघा, मी एक लॉंग व्हिडिओ टाकला आहे आणि एक छोटा व्हिडिओ टाकलेला आहे, तर बघा नक्की. जेवण दोन वाजता असतं का अंकुश दादाचं? ओके ओके. पन्नास I D आहेत माझ्यापाशी बाबो, मग माझा चॅनल लवकर मोनो होईल वाटतं. अगं तू तिकडं कसं काय टाकला?
ते केला थोडा तिकडं माझा नाही झाला होता ते.
आधी होऊ द्यायचा ना. पन्नास आय डीनं सब करा मग मला. आपले दादा बोलताय, प्रभाकर दादा.
पाठवा.
कुरिअरने पाठवा. ओके ओके, कुरिअरनंच पाठवते. आणि अंकुश दादांनी इमोजी पाठवलं, धन्यवाद. आणि आपले प्रभाकर दादा म्हणते पन्नास, बापरे, म्हणजे पन्नास I D, बापरे. हा ना, बरोबर ना, खरंच. पन्नास I D म्हणजे एक I D सांभाळावा ना आम्हाला. पन्नास आयड्या म्हणजे भरपूर झाले. तरी कोटभर. छान छान छान. आम आम्हाला बी पन्नास आय डीनं सबस्क्राईब करा. आमचं पण लवकर चॅनल मोनो होईल दादा. अगं बाई ग. बोला. मी तो डबा बघू माझ्याकडं, हा डबा. बोला सगळ्यांनी.
काय केलं डब्यात?
करा कमेंट करा छान छान.
अशोक दादा आले आहे. अशोक दादा नमस्कार, तुमचं लाईव्ह वरती स्वागत आहे. झालं का जेवण? Good afternoon. Like done केल्याबद्दल धन्यवाद अशोक दादा. तुम्हाला दहा आय डीने नेहमीच सब केलं आहे. हो का? अरे वा वा, छान छान, गुड. धन्यवाद अंकुश दादा, धन्यवाद मनापासून. सपोर्टिंग इमोजी पाठवत आहे अंकुश दादा. प्रभाकर दादा गेले की काय? अमोल दादा, प्रभाकर दादा बोला. अंकुश दादा सपोर्टिंग इमोजी पाठवत आहे. धन्यवाद अंकुश दादा. बोला. आणि आपले दादा बोलताय कमेंट वाचा माझी पण. अरे बापरे, तुमची कमेंट वरती गेली. हो, मोठी कमेंट आत्ता आली दादा, आत्ता आली. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हसाल तर असे हसा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हसलो आहे असे समजा. हो, छान छान पाठवली, छान छान कमेंट आहे, धन्यवाद. नाही, कमेंट आहे ना लेट येते ना, लेट आली. आणि आपले अंकुश दादा बोलताय आय डीचे नाव सांगतो, अंकुश राज कृष्णा, हम आपके है कोण. मी फक्त ज्योतीचा या मोज ज्योतीचा या मोजके आय डीने मोजकी I D आहे. हो का ज्योतीची? अंकुश दादा पाठवताय मोजिंग, धन्यवाद. जुन्नरकर दादा बोलताय हसलो नाही हरलो असा शब्द आहे ताई साहेब. असं आहे का? असं आहे का? ओके ओके, एक मिनिट. जिंकण्याची सवय. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो असे असे समजा. हो बरोबर आहे, वाचलं, डबल डबल वाचलं, बरोबर बरोबर. अंकुश दादा आहे ना सपोर्टिंग इमोजिंग पाठवत आहे, धन्यवाद. आणि दादांनी पण छान छान कविता पाठवल्या प्रभाकर दादांनी. या सीसीवरनं खाली या, कमेंट करा छान छान. चार जणांनी या सीसीवरनं खाली. काय ग, त्यालाच पाणी पडलं.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सगळ्यांनी. तीनच लाईक दिसत आहे. किती जण आले लाईव्ह वरती? अमोल दादा एक, आपले ते दादांनी केलं आहे दोन, ही दादा तीन आणि अशोक दादा चार. बोला, कमेंट करा छान छान.
हम्म.
त्याला दे गरम.
ऋतू, ऋतू, खायचं का बाळा?
प्रभाकर दादांनी मस्त कविता पाठवली आहे. आयुष्यात जेव्हा वादळ येतं तेव्हा मन मातीत पाय घट्ट रुतून उभं राहायचं. प्रश्न वादळाचा नसतो, ते जेवढ्या वेगाने येतं तेवढ्याच वेगाने निघून जातं. आपण किती रा सावरतो सावरलो आहेत हे फक्त महत्त्वाचं असतं. हो, बरोबर आहे. खरे खरे. प्रत्येकाच्या आयुष्यात वादळ येतच. हे असे कोरडे चांगले लागत आहे ना? नाही खाते करू तू.
झोपला.
झोपला.
हम्म. मार खाल्ला, झोपला.
नाही, त्या येतं लिहिता तरी तो नाटकं करतो.
कंटाळ आहे कंटाळा.
हा. मला कमेंट करा छान छान
देऊ का मग तुला खायला?
किंवा इमोजी पाठवा. नको नको, मला हे हे टाकायचं आहे ना, पप्पा येतील परत.
भूक लागली ना आता.
अगं बाई.
बोला, कमेंट करा, बोला.
दोघ जण बघताय फक्त. लय खेटून घेतला का गॅस तिकडं? पुढे.
प्रभाकर दादा बोलताय आवाज बंद आहे. <laughs> अहो मी तिकडे गेले होते हॉलमध्ये, म्हणून आवाज येत नव्हता. किचनमध्ये मोबाईल ठेवला होता. तर प्रभाकर दादाने म्हणले ओके बाय आणि सपोर्टिंग इमोजी पाठवलं आहे. धन्यवाद. आहे आहे मी मी पुढच्या तिकडे गेले होते, हॉलमध्ये गेले होते. बोला आहे मी. बोला आहे मी. शिशीच्या खाली उतरा. दीदी, ते दूध उघडं ठेवलं का तिकडं कोपऱ्यामध्ये? अगं दीदी, मी काय म्हणते, बोला, कोण आहे सीसीवर?
बोला, कोण आहे वरती? उतरा खाली. कमेंट करा, बोला. जे कोणी लाईव्ह बघत असेल माझी, त्यांनी कमेंट करा छान छान. लाईक करा.